हाथी
दियो घोड़ा दियो और दियो पालकी, हाथ दियो घोड़ा दियो और दियो पालकी, नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की.
हे हाथी दियो घोड़ा दियो और दियो पालकी, नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल.
ओ हाथी दियो घोड़ा दियो और दियो पालकी, हाथी दियो घोड़ा दियो और दियो पालकी, नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की.
जय कन्हैया लाल की.
जय कन्हैया लाल
बोला जय कन्हैया लाल की.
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 बोला जय कन्हैया लाल की.
जय कन्हैया.
नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की.
ओ हाथी दियो घोड़ा दियो और दियो पालकी, नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की.
गोपाल कृष्ण भगवान की. हत्ती दिले, घोडे दिले, पालख्या दिल्या, आनंद. आणि तो आनंदाने मुलगा वाढायला लागला, या कुशीहून या कुशीहून रांगायला लागला, भिंतीला धरून चालायला लागला आणि वाड्याच्या बाहेर आला. पाचव्या वर्षी त्या पोरांनी वाकड्या बोबड्या पेंढ्या श्रीदामा असा मित्र परिवार तयार केला. आणि त्या मित्र परिवारामध्ये कृष्णाने पाहिलं, ए वाकड्या, ए वाकड्या, अरे असा कसा रे तू वाढला? त्याने पाहिलं कितना काय करू, अरे तुला खायला मिळत नाही का? म्हणलं मिळतं ना, कितना मिळत नाही कसं? म्हणलं मग दही खातो, दूध खातो, लोणी खातो, मग असा वाढला कसा? त्याने पाहिलं कितना कशाचं दूध, कशाचं दही, कशाचं लोणी, बाबा हे सगळं मथुरेला विकायला जातं. आणि म्हणलं मग तुला काय मिळतं? त्यांनी पाहिलं कितना फक्त ताक मिळतं, ताक, भाकली आणि ताक, एवढं खाऊनच माझं पोट भरतं कितना. कृष्णाने पाहिलं असं ए ऐकणारी गोष्ट आपल्याला आधी मिळाली पाहिजे. आणि कृष्णाने बघा सगळ्यात पहिल्यांदी राष्ट्रक्रांती, हे आता आपण म्हणतो की आंदोलन करून लोक करू लागले, काही नाही, हे सगळं कृष्णाने करून झालंय. कृष्णाने बघितलं गोकुळातलं दही दूध हे सगळं आधी गोकुळात मिळालं पाहिजे. गोकुळचे लोक उपाशी मथुरेला विकून करायचं काय ते? हा धरण उशाशी असं नको व्हायला ना, निदान धरणाच्या पायथ्याच्या लोकांना पाणी मिळालं पाहिजे. यांनी पाहिलं कितना नाही मिळत, आता काय करायचं? कृष्णाने पाहिलं आपल्याला चोरी करायची. हा कितना नाही रे बाबा, आपण नाही चोरी करणार. कृष्णाने बघितलं, हे बघ वाकड्या बोबड्या पेंढ्या वाळ्या श्रीदामा, आपल्याला आज रात्रीपासून चोरी करायची. कोण कोण येणार आहे सोबत? दोघा तिघांनी हात वर केले, वाळल्याने काही हात वर नाही केला. कृष्णाने पाहिलं, हे आजपासून वाळ्याशी कट्टी घेऊन टाका. कृष्णाने पाहिलं कट्टी घेऊन टाका म्हणल्यावर त्या वाळल्याने पाहिलं, नकोले कितना, माझ्याशी कट्टी नको घेऊ. म्हणलं मग माझ्यासोबत चोरीला येशील की नाही? याने पाहिलं येतो बाबा, पण कितना तू जाशील सुटून, पण आम्ही जर पकडले गेलो तर मारतील लोक आम्हाला. म्हणलं तुम्हाला काय करायचं, माझ्यावर विश्वास ज्याचा आहे त्याला मी कुठेही अडकू देणार नाही. आणि ठरलं, देवानी सांगितलं येताना तिखट घेऊन या, येताना काठ्या घेऊन या आणि येताना सराटे घेऊन या. वाळल्याने विचारलं कितना तिखट कशाला, तोंडी लावायला का? म्हणलं तुम्ही घेऊन या, मग सांगतो तुम्हाला तोंडी लावायला का कशाला. संध्याकाळी सगळेच्या सगळे गोपाळ आले आणि सगळे गोपाळ कृष्णाची वाट पाहत होते. भगवान गोपाल कृष्ण घरात आले. कुणाकडे चोरी करायला जायचं, सगळ्यात पहिलं घर कुणाकडे? तर भगवंतांनी सांगितलं आपल्याला राधा इसी भई श्याम की दीवानी, राधा इसी भई श्याम की दीवानी, ब्रज की कहानी हो गई.
राधा ऐसी भई श्याम की दीवानी, राधा ऐसी भई श्याम की दीवानी, ब्रज की कहानी हो गई, ब्रज की कहानी हो गई. एक भोली भाली ग्वाल की गवारन, एक
एक भोली भाली गाव की गवारन,
एक तो की वाणी हो गई, पंडितों की वाणी हो गई.
पंडितों की रानी हो गई.
कृष्णाने बघितलं आपल्याला सगळ्यात पहिल्यांदी चोरी करायला जायचं राधेच्या घरी. वाळल्यानी पाहिलं, कितना तुला दुसरं घर नाही सुचलं का रे? म्हणलं काय? अरे बाबा तुला माहिती नाही त्या राधेची सासू किती भयानक आहे. कृष्णाने पाहिलं, तुम्हाला माहिती नाही मी किती भयानक आहे. त्या राधेची सासू तर मला माहिती, कारण माझ्याच फॅक्टरीतला माल आहे. पण राधेची सासू, तुम्ही चला. आणि मग काय हो, राधेच्या घरी आले. भगवंतानी सगळ्यांना शिकवलंच होतं. आतमध्ये उड्या मारल्या, दरवाजे उघडले. कृष्णाने सांगितलं, ए आधी सगळ्या घराचे दार खिडक्या उघड्या करा, कुठूनही पळता आलं पाहिजे. आणि मग काय हो, दही खाल्लं, दूध खाल्लं. पहिलाच दिवस होता. वाकड्याने पाहिलं, कितना पोट भरलं, पोट भरलं. कृष्णाने पाहिलं, असं कसं पोट भरलं? लोणी मिळत नाही तोपर्यंत पोट भरलं नाही, लोणी मिळवा. म्हणलं कितना, अरे लोणी काय असं कुठे ठेवलेलं असेल का? मग लोणी शोधण्याकरता काठ्या घेतल्या. काठ्यानी लोणी शोधायला सुरुवात केली. तो वाकड्याच्या काठीला मडकं लागलं, अंथरुणाला पाय लागला. अंधार होता सगळा. वाकड्याने पाहिलं, पळत पळत आला, कितना कितना कितना, लोण्याचं मडकं सापडलं. पण कितना, त्या लोण्याला राखण राधेची सासू तिथं झोपलेली आहे. म्हणलं लोण्याच्या खाली. पाहिलं कृष्णाने, चला. त्यांनी पाहिलं, कितना तुला माहिती नाही ती म्हातारी किती आगाऊ आहे बरं का. त्यांनी पाहिलं, असतात गावात एखाद दुसऱ्या म्हाताऱ्या अशाही असतात, सगळं गाव त्या म्हाताऱ्याला रंजीस होतं. त्यांनी पाहिलं, इथं कोणत्याच म्हाताऱ्यांनी आपल्यावर घेऊ नका बरं का, नाही तर बस. काय झालं, भराभर भराभर या पोरांनी मध्ये म्हातारी वार झोपली म्हातारी. या पोरांनी एकमेकांच्या खांद्यावर हात टाकले. पहिलं कड केलं म्हातारीला, म्हातारीमध्ये झोपलेली घोंगडीवर. इकडून कड, तिकडून दुसरं, त्याच्यावर तिसरं, चौथं कड केलं. देवानी वाळल्याला पाहिलं, वाळल्या चढ वरती. आणि मग वाळल्या त्या चढला, हाताला मडकं लागलं, लोणी हाताला लागलं. आणि याच्या मनात विचार आला, याच्यात गोळे चारच दिसतात, खाली चाळीस जण, आपल्या वाट्याला एवढं सुद्धा यायचं नाही, एखादा गोळा वरच खाऊन घेऊ.
देवानी डोळ्यांनी त्याच्याकडे पाहिलं, हे बघ लोणी खाली आण, आपण सगळे खाऊ. हा कुठे ऐकतो का? यांनी लोण्याला हात घातला, लोणी हातात घेऊन याच्या तोंडापर्यंत आलं. देवानी खाली सांगितलं, ए आजचा खेळ संपला. आता देवाची आज्ञा झाल्यावर भराभर भराभर उड्या मारल्या. हा जो असं लटकला त्या शिंकाळ्याला, बरं आता याला आरडतोय की म्हातारी उठल म्हणून, तो पहा कितना कितना कित, अहो कशाचा कितना कितना. सगळे पळून गेले आणि सगळे पळून गेल्यानंतर आता शिंकळ मडकं लटकायसारखं होतं, पोरं लटकायचं नव्हतं. शिंकाळ्याच्या दोऱ्या तुटल्या, हा पडला उरावर, लोणी पडलं तोंडावर. म्हातारीने पाहिलं बोक्यानी सत्यानाश केला वाटतं, म्हणलं बस. म्हातारीनी तेवढ्या, बरं म्हातारी एवढी चालाख की म्हातारीने तोंडावरचं लोणी नंतर पुसू, आधी बोक्याला धरू म्हणून याचं तंगडं धरलं, याचं तंगडं धरलं. त्या पोरांना थोडं बोला आणि पोराला ओढून आणलं, डोळ्यावरचं लोणी पुसलं. त्यांनी म्हणलं, वाळ्या मेल्या हे धंदे करतो का? त्यांनी पाहिलं मावशी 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 सोड, मी नाही मी नाही. आणि कशाचं मावशीने पाहिलं कितना, तिने पाहिलं मेल्या कृष्णाचं नाव सांगतो, तू चोऱ्या करतो कृष्णाचं नाव सांगतो का? चल तुला आईकडे घेऊन जाते. कशाचं? देवानी सगळे ट्रेनिंग देऊनच नेले होते, देव कोणाला अडकू देणार नव्हता. यांनी कमरेची तिकटाची पुडी सोडली. मावशी सोडते का नाही? तिने पाहिलं मेल्या चोरी करतो दम देतो. त्यांनी तिकटाची पुडी मावशीच्या तोंडावर फेकली. मावशी दोन्ही हाताने डोळे चोळायला लागली, मावशी पुढे पळायला लागली. यांनी आणखीन तिच्या समोर सराटे फेकले, सराटेहून घसरली, दणकन पडली. पळत पळत आला, झाडाखाली सगळे मित्र उभेच होते. त्यांनी पाहिलं कितना कितना, जर का मावशीने मला पकडून आईकडे नेलं असतं तर, म्हणलं चोरून लोणी खातो. यांनी पाहिलं आता लोणीच खाणार नाही, म्हणलं बाबा लोणी नकोच. पहिल्या दिवशी दणका बसला. आणि मग पाहता पाहता या गोकुळामध्ये कान्हा फोडितो दुधाची मडकी, हो कान्हा फोडितो दुधाची,
फोडितो दुधाची मडकी, कान्हा फोडितो दुधाची मडकी, हो कान्हा फोडितो दुधाची मडकी,
कुणाची ग कुणाची ह्याची का त्याची कान्हा
फोडितो दुधाची मडकी, हो कान्हा फोडितो दुधाची मडकी.
मथुरेच्या वाटे टाकुनी काटे लपुनी झाडावरी,
मथुरेच्या वाटे टाकून काटे लपून झाडावरी.
शिळा घालितो हाका मारितो नजर माझ्यावरी.
ओ शिळा घालितो हका मारितो नजर माझ्यावरी.
याच्यासारखे पाहिजे चालता गाई आणि गिरकी कान्हा.
फोडितो दुधाची मडके हो कान्हा, फोडितो दुधाची मडके हो कान्हा, फोडितो दुधाची मडकी.
सगळ्या गोकुळात एकच बातमी, सगळ्या गवळणी याला त्रस्त झाल्या. बरं, यांनी रात्री चोरी करायची, दिवसा मथुरेला जाणाऱ्या वाटेमध्ये अडवायचं. सगळ्या मथुरेतल्या गवळ मथुरेला जाणाऱ्या गवळणींनी पाहायचं, कृष्णा जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला मथुरेला नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंद
गोपाला नंदलाला रे गोपाला,
जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला
जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला,
मथुरेला नंदलाला.
नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला.
सगळ्या गवळणी त्रस्त झाल्या. सगळ्या गवळणी येऊन यशोदे.